हरे कृष्ण. आज श्रीमद भागवतम अ, क- अ, चर्चेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
हरे कृष्णा. आज आपण अ, श्रीमद भागवतम स्कंद पहिला, अध्याय पहिला, श्लोक अकरा आणि बारा या दोन श्लोकांचा आपण अभ्यास करणार आहोत. भूरिणी भूरि कर्माणि
भूरिणी भूरि कर्माणि
श्रोतव्यानि विभागशः
श्रोतव्यानि विभागशः.
अतः साधो अत्र यत्सारं
अतः साधो अत्र यत् सारं
समृद्धृत मनीषया
समुद्धृत्य मनीषया.
ब्रूहि भद्राय भूतानां
ब्रूहि भद्राय भूतानां
येन आत्मा सुप्रसीदति.
येन आत्मा सुप्रसीदति.
सूत जानासि भद्रं ते
सूत जानासि भद्रं ते
भगवान सात्वतां पतिः.
भगवान सात्वतां पतिः.
देवक्यां वसुदेवस्य
देवक्यां वसुदेवस्य
जातः यस्य चिकीर्षया.
जातः यस्य चिकीर्षया.
भूरिणी भूरि कर्माणि श्रोतव्यानि विभागशः अतः साधो अत्र यत्सारं समृद्धृत्य मनीषया ब्रूहि भद्राय भूतानां येन आत्मा सुप्रसीदति. सूत जानासि भद्रं ते भगवान सात्वतां पतिः. देवक्यां वसुदेवस्य जातः यस्य चिकीर्षया. हरे कृष्णा. भाषांतर. अनेक प्रकारची शास्त्र आहेत आणि सर्वांमध्ये अनेक अशी ठरवून दिलेली विभिन्न कर्तव्य आहेत, जी अनेक वर्षांच्या अध्ययनानंतरच समजू शकतात. म्हणून हे ऋषिवर्य, सर्व धर्मशास्त्रांचे सार कृपया निवडा आणि ते सर्व जीवाच्या कल्याणार्थ स्पष्ट करा. म्हणजे अशा संदेशाने त्यांची अंतःकरणे पूर्णपणे संतुष्ट होतील. हे सूत गोस्वामी, तुमचे कल्याण असो. ज्या कारणाकरिता पूर्ण पुरुषोत्तम भगवंत वसुदेवांचे पुत्र म्हणून देवकीच्या गर्भातून अवतीर्ण झाले ते तुम्हाला माहित आहे. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं.
वंदे
वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच.
श्री गुरु
नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आपण आज भागवतमच्या पहिल्या स्कंदातील पहिल्या पहिल्या अध्यायातील दोन श्लोकांचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करत आहोत, समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. या दोन श्लोकांमध्ये जे काय वर्णन केलेलं आहे ते प्रभूजी आपल्याला अगदी सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करतील. हरे कृष्ण. मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आत्मा किंवा स्वतः भौतिक आणि भौतिक घटकांपासून बनलेलं हे शरीर हे वेगवेगळे आहेत. आत्मा आध्यात्मिक स्वरूपाची आहे आणि म्हणूनच ते कोणत्याही भौतिक नियोजनाने कधीही समाधानी होत नाही. कलियुगात सामान्य लोक जे आहेत ते अत्यंत पतित अवस्थेमध्ये पोहोचले आणि आपले हे जे नैमिषारण्यमध्ये ऋषी जमलेले होते त्यांना पुढे किती स्थिती भयंकर होणार आहे ह्याची पूर्ण माहिती होती आणि म्हणूनच अशा सामान्य लोकांच्या पतिस्थितीचा विचार करूनच त्या ऋषींनी असे सुचवले की सूत गोस्वामींनी सर्व शास्त्रांचे सार सांगावे, कारण ह्या कलियुगामध्ये पतित आत्म्यांना वर्ण, आश्रम या प्रणालीमध्ये किंवा या सर्व विविध शास्त्रांचे सर्व धडे समजून घेणे शक्यच होणार नाही. आणि याची कारण आपण मागच्या आपलं जे चर्चासत्र झालं त्याच्यात पाहिली की कसं मनुष्याचं आयुमानही कमी होतंय, बुद्धिमत्ताही कमी होते आणि समस्याही वाढत आहेत. आणि म्हणून सगळ्यांचा विचार करून त्या ऋषींनी हा प्रश्न उपस्थित केला. मानवाला आध्यात्मिक व्यासपीठावर नेण्यासाठी सर्वात महत्वाचं म्हणजे जे स्वतः भगवंत श्रीकृष्णांनी सांगितलं होतं की वर्ण आणि आश्रम समाज सर्वोत्कृष्ट संस्था मानली जाते, परंतु कलियुगामुळे याचे नियम आणि नियमांची अंमलबजावणी करणे शक्य नाही. चौथ्या अध्यायातील तेराव्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, चातुर्वर्ण्यम माया सृष्टम गुणकर्म विभागश तस्य कर्मा अपि माम विद्युत कर्ता मी अहम. भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांनुसार आणि त्यांच्याशी संबंधित कार्यानुसार मानवी समाजाचे चार विभाग मी निर्माण केले. आणि जरी मी या व्यवस्थेचा निर्माता आहे तरी तुम्हाला हे माहित असले पाहिजे की मी अजूनही अकर्ता आहे, अपरिवर्तनीय आहे. म्हणजे आता इथे पहा, भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे वर्णाश्रमाने सामान्य लोकांना त्यांच्या कुटुंबाशी पूर्णपणे संबंध तोडणे देखील शक्य नाही. संपूर्ण वातावरण विरोधाने भरलेले आहे आणि हे लक्षात घेता ह्या युगात सामान्य माणसासाठी आध्यात्मिक मुक्ती खूप कठीण कठीण आहे हे दिसून येते. आणि जर अशी अवस्था असेल तर सर्व शास्त्रांचं अध्ययन करणं आणि त्यातून जे योग्य सार आहे ते समजणं हे शक्यच नाही. आणि म्हणूनच आपले हे जे ऋषी आहेत, जे नैमिषारण्यामध्ये जमलेले आहेत आणि ज्यांना शौनक ऋषी अ, त्यांचे मुख्य आहेत, त्यांनी सूत गोस्वामीजींना प्रश्न विचारले. आणि नुसतं प्रश्न विचारून थांबत नाही, तर ते पुढच्या श्लोकात काय म्हणतात की हे गोस्वामीजी तुमचे कल्याण असो. आता सूत गोस्वामींचे कल्याण का असो त्याचं कारण लगेच येतं. कारण ते म्हणतात की ज्या कारणाकरता पूर्ण पुरुषोत्तम भगवान वासुदेवांचे पुत्र म्हणून देवकीच्या गर्भातून अवतीर्ण झाले ते तुम्हाला माहित आहे. म्हणजे जो कृष्णाविषयी जाणतो त्याचं कल्याण हे सुनिश्चित आहे. आणि सूत गोस्वामीजींना हे ज्ञात होतं की त्यांनी अवतारी अवतारी आहे, तो अवतार नाहीये, कृष्ण हा अवतार नव्हता, कृष्ण स्वतः आलेत, अवतारी म्हणून आलेत. तर त्यांना हे ज्ञात होतं आणि म्हणून ते म्हणतात की तुमचं कल्याण असो. भगवान म्हणजे सर्वशक्तिमान, ज्यांच्याकडे सर्व ऐश्वर्य आहेत. भगवान म्हणजे षड ऐश्वर्यांची इथे चर्चा होते. शक्ती, कीर्ती, सौंदर्य, ज्ञान, त्याग आणि ऐश्वर्य. आणि नुसतं हे त्यांच्याकडे सर्वात जास्तच नाहीये, तर इनफॅक्ट ते त्याचे नियंत्रक देखील आहे. आणि असे जो कोणी आहेत ते आहेत भगवान. आणि ते कोण आहेत तर परम पूर्ण, परम ईश्वर, परम पुरुष भगवान श्री कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे हरे हरे.
भगवंत त्यांच्या शुद्ध भक्तांचे रक्षक आहेत. जरी देव सर्वांशी समानतेने वागतात तरी ते त्यांच्या भक्तांकडे विशेष त्यांचा कल असतो. आणि म्हणूनच भगवद्गीतेमध्ये पहा त्यांनी म्हटलंय, परित्राणाय साधुना विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. धार्मिक लोकांना वाचवण्यासाठी आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी तसेच धर्माच्या तत्वांची पुनर्स्थापना करण्यासाठी मी स्वतः युगे युगे अवतार घेतो. आणि इतकंच नव्हे तर भगवद्गीतेच्या नवव्या अध्यायातल्या एकोणतीसाव्या श्लोकमध्ये भगवंत म्हणतात, समोहम सर्व भूतेषु न मे द्वेषो अस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु च अपि अहम्. अर्थात मी कोणताही हेवा करत नाही आणि कोणताही पक्षपात करत नाही, मी सर्वांशी समान आहे, पण जो कोणी भक्तीने माझी सेवा करतो तो मित्र आहे, माझ्यामध्ये आहे आणि मी त्याचाही मित्र आहे. आणि पुढे भगवंत हेही सांगतात आपल्याला चौथ्या अध्यायातल्या अकराव्या श्लोकात, ये यथा माम प्रपद्यन्ते ताम तथैव भजामि अहम मम वर्तमानु अनुवर्तन्ते मनुष्यः पार्थ सर्वतः. जे ज्या भावाने मला शरण येतात त्याच अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. अर्थात जो प्रश्न त्यांनी विचारला की तुमचं कल्याण आम्हाला हे सार द्या, आणि ते सार काय आहे तेही लगेच पुढच्या श्लोकात सांगितलं की तुम्हाला भगवंत का आलेत हे माहित आहे, परंतु ते आम्हाला जाणून घ्यायचंय. कारण की जेव्हा आपण एखाद्या गुरुकडून ते शिकून घेतो, समजून घेतो, तेव्हा ज्ञान जे आहे ते परिपक्व होते. तर ह्या श्लोकातनं आपल्याला जे उपस्थित तिथे श्रोते आहेत त्यांची विनम्रता कळते, जे सूत गोस्वामी आहेत त्यांची महानताही कळते. आणि अशा ह्या योग्य परिस्थितीमध्ये जिथे श्रोताही योग्य आहे आणि जे कथा सांगणार आहेत तेही योग्य आहे, अशा परिस्थितीत चर्चा जी आहे भागवतमची, ह्या अमल पुराणाची पुढे चालू राहणार आहे आणि त्यासाठी आपल्याला भेटावं लागेल पुढच्या सत्रामध्ये. हरे कृष्णा.